Tanisha Bhise प्रकरणात राज्य सरकारच्या समितीने दीनानाथ रुग्णालयावर ठपका ठेवला असतानाच रुग्णालयाचे प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. रुग्णालयाच्या व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी देखील पत्रकार परिषदेत घैसास यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं. खरं तर भिसे प्रकरण हे डॉक्टर घैसास यांच्याच अवतीभोवती फिरताना दिसतंय. तसे हे घैसास डॉक्टर किंवा घैसास घराणं ही साधीसुधी आसामी नाहीये. स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून या मंडळीचं नाव मोठं आहे. अनेकांनी त्यांच्याकडे उपचार घेतलेत, ते चांगले डॉक्टर असल्याचंही अनेक जण सांगतात. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण पाहताय Bol bindas. आमदार अमित गोरखे यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचे उपचार हे डॉक्टर घैसास यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होते. आता भिसे यांच्या मृत्यूनंतरनं डॉक्टर घैसास हे वादाच्या केंद्रस्थानी आले आहेत. घैसास हे प्रसिद्ध प्रसूती तज्ज्ञ, गर्भरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. ते मूळचे पुण्याचे रहिवासी आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात प्रसूती तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून अनेक वर्षापासून ते काम पाहत आले. घैसास हे त्यांच्या जोखमीच्या प्रेग्नन्सी आणि फेटल मेडिसिनसाठी प्रसिद्ध आहेत. पुण्यातील बी जे मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर घैसास यांनी एम बी बी एसची पदवी घेतली. त्यानंतर प्रसूतीशास्त्रातील पुढील शिक्षणासाठी त्यांनी मुंबईतील के ई एम रुग्णालयाची वाट धरली. दरम्यानच्या काळात चेन्नईमध्ये त्यांनी पुढील शिक्षणासाठी फेलोशिप मिळाली. त्यानंतर लंडनमधील किंग्स कॉलेज आणि रॉयल फ्री हॉस्पिटलमधून त्यांनी फेटल मेडिसिनमध्ये फेलोशिप देखील मिळवल्याचं सांगितलं जातं. घैसास कुटुंबीय हे पुण्यातील मोठं प्रस्थ, विशेष म्हणजे त्यांच्या कुटुंबियांमध्ये सगळेच डॉक्टर आहेत. घैसास यांचे वडील हे प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. त्यांचं कोथरूडमध्ये रुग्णालय देखील आहे. त्याचबरोबर घैसास यांच्या आई या प्रसिद्ध भूलतज्ञ आहेत. मागच्या काही वर्षात घैसास कुटुंबानं रुग्णांचा मोठा विश्वास संपादन केल्याचं सांगितलं. तनिषा भिसे या देखील डॉक्टर घैसास यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार घेत होत्या. जोखीम असताना त्यांना दाखल करून घेण्यात आलं नाही. त्याचबरोबर त्यांच्याकडे दहा लाख रुपये डिपॉझिटची मागणी करण्यात आली, असा ठपका हा घैसास यांच्यावर ठेवण्यात आला. दरम्यान भिसे यांचं प्रकरण समोर आल्यानंतर भाजप महिला मोर्चाच्या महिलांकडून डॉक्टर घैसास यांच्या वडिलांच्या रुग्णालयाची तोडफोड देखील करण्यात आली. त्यानंतर घैसास यांनी दीनानाथ रुग्णालयातील आपल्या पदाचा राजीनामा दिला व लगेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अधिकृत वेबसाईटवरून घैसास यांची माहितीही काढून टाकण्यात आली. आता या प्रकरणावर अधिक काही बोलण्यास घैसास यांनी नकार दिला. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यामुळे घैसास यांच्या राजीनाम्यानंतर त्यांचे हे प्रकरण शांत झालेलं दिसत नाही. आणखी काही अहवाल यायचे बाकी आहेत. या अहवालामध्ये डॉक्टर घैसास यांच्याबद्दल काय असेल याबाबतही उत्सुकता असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.